नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे नर्सिंग इन्साईट या यूट्यूब चॅनलवर. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण एक अत्यंत महत्त्वपूर्ण टॉपिक बघणार आहोत. त्या टॉपिकचं नाव आहे IV cannula. या टॉपिकमध्ये आपण बघणार आहोत वेगवेगळ्या साईजचे IV cannula, colour code, flow rate आणि याचा वापर कुठे केला जातो आणि या टॉपिकवर नर्सिंग एक्झामला कोणकोणते क्वेश्चन आलेले आहेत आणि कोणकोणते क्वेश्चन येऊ शकतात, या सगळ्या सर्व गोष्टीचा विचार या लेक्चरमध्ये आपण करणार आहोत. तर चला सुरुवात करूया. ओके, तर IV cannula म्हणजे काय? <clears throat> तर IV म्हणजे intravenous. Okay, intravenous. Okay, IV cannula is a tube that can be inserted into body, often for delivery of fluid, for giving medication or for gathering of sample. तर IV cannula म्हणजे काय बघा, एक स्मॉल ट्यूब असते जी आपल्या ब्लड व्हेसल्समध्ये इन्सर्ट केल्या जाते IV fluid देण्यासाठी किंवा मेडिकेशन देण्यासाठी किंवा सॅम्पल कलेक्शन करण्यासाठी याचा वापर केला जातो. ओके, तर टॉपिक सुरू करण्याच्या आधी आपण एक काही गोष्टी बघू. तर गेज काय? तर बघा, IV कॅन्युलाची लेंथ ही गेजमध्ये मेजर केल्या जाते. ओके, आणि 14 गेजपासून IV cannula सुरू होतात ते 26 गेजपर्यंत. ओके, तर कोणकोणत्या IV cannula असतात ते आता आपण बघूता. बरं, तर IV कॅन्युलाचा वापर कुठे केला जातो? बघा, जेव्हा आपल्याला IV fluids द्यायचे असतात किंवा मेडिकेशन द्यायचे असतात त्यावेळेस आपण IV cannula गरजेचा असतो. जसं की आपल्याला माहिती आहे, ड्रग रूट्स माहिती आहे, त्याच्यामध्ये आपण इंट्राव्हेनस हे ड्रग रूट्स आहे. तर IV intravenous रूट्सद्वारे आपल्याला जेव्हा आपल्याला मेडिकेशन किंवा <clears throat> IV fluid द्यायचं असतं तेव्हा IV cannula वापरला जातो. किंवा ब्लड ट्रान्सफ्युजन द्यायचं असतं एखाद्या पेशंटला, जेव्हा आपल्याला ब्लड ट्रान्सफ्युजन द्यायचं असेल, सपोज RTA आहे किंवा कोणताही बी आहे केस, त्याच्यामध्ये आपल्याला ब्लड ट्रान्सफ्युजन द्यायची गरज पडली तर आपण IV कॅन्युलाद्वारे ब्लड ट्रान्सफ्युजन देऊ शकतो. किंवा काही पेशंटमध्ये पॅरेंटल न्यूट्रिशन द्यावं लागत असतं बघा, तर त्या त्या केसमध्ये आपण IV cannula use करत असतो. किंवा एमर्जन्सी कंडिशन, डिहायड्रेशन, शॉकमध्ये पेशंट आहे किंवा आपल्याला ब्लड सॅम्पल कलेक्ट करायचं आहे एखाद्या पेशंटचं, ओके, तर IV cannula use केला जातो. तर सर्वात प्रथम बघू आपण 14 गेजचा. IV कॅन्युलाची सुरुवात ही सांगितल्याप्रमाणे 14 गेजपासून होते ते 26 गेजपर्यंत IV cannula असतात. ओके, तर 14 गेजचा कॅन्युला असतो हा. याचा कलर कोड असतो बघा ऑरेंज. ओके, हा कलर कोड का दिलेला असतो बघा, जेव्हा आपण हॉस्पिटलमध्ये वर्क करतो तेव्हा जर हा इथे याच्याद्वारे आपण आयडेंटिफाय करू शकतो की कलर कोड काय आहे तो.
ओके, जर हा कलर सोडला तर बघा संपूर्ण सर्व कॅन्युले सिमिलर असतात, सारखेच असतात दिसायला. जर त्याच्यामुळे आपल्याला इमर्जन्सीमध्ये किंवा आपल्याला इझिली फाइंड करण्यासाठी हा या कलर कोडद्वारे आपण इझिली फाइंड करू शकतो की हा कोणत्या गेजचा कॅन्युला आहे. जसं की समजा इथे दुसरा कलर असेल तर त्याचं गेज साईज अलग असते. ओके, तर पण आपण समजा हा 14 गेजचा ऑरेंज आहे कलर, तर आपण ऑरेंज बघूनच समजू शकतो की हा कोणत्या साईजचा कॅन्युला आहे. ओके, बरं, <clears throat> तर या 40 गेजच्या ऑरेंज कॅन्युलाचा फ्लो रेट किती असतो? 240 ml per minute. Okay, तर फ्लो रेट म्हणजे काय? तर फ्लो रेट म्हणजे एका मिनटामध्ये हे या IV कॅन्युलाद्वारे आपण किती ml fluid किंवा फ्लुइड देऊ शकतो पेशंटला. तर हा सर्वात मोठा म्हणजे <clears throat> जास्त फ्लो रेट असलेला कॅन्युला आहे. ओके, या कॅन्युलेद्वारे आपण 240 ml म्हणजे 240 ml per minute, एका मिनटाला 240 ml <clears throat> IV fluid याद्वारे देऊ शकतो आपण. याचा डायमीटर किती असतो? External diameter. Okay, त्याचा एक्सटर्नल डायमीटर असतो 2.1 mm. ओके, याचा डायमीटर असतो 2.1 mm. हा आणि या कुठं यूज केला जातो, इंडिकेशन काय आहेत, कुठे यूज केला जातो? बघा, जिथे ट्रॉमा किंवा सर्जिकल प्रोसिजरमध्ये जिथे अत्यंत गरजेचं असतं, समजा की कमी वेळामध्ये आपल्याला जास्त IV fluids द्यायचे असतात किंवा ब्लड ट्रान्सफ्युजन करायचं असतं, त्यावेळेस हा कॅन्युला यूज केला जातो. आता समोरचा कॅन्युला आहे बघा, 16 गेजचा कॅन्युला आहे. याचा कलर कोड असते ग्रे. बघा, हा बघा इथं कलर कोड हा ग्रे कलरचा कलर कोड आहे. याच्यानुसार आपण ओळखू शकतो की कोणता आहे. जर इथं ऑरेंज असेल कलर तर 14 गेज, इथं 16 असेल तर <clears throat> grey कलरचा. ओके, याचा फ्लो रेट किती आहे बघा, तर याचा फ्लो रेट आहे 180 ml. Okay, हा या कॅन्युलेद्वारे एका मिनटामध्ये 180 ml IV fluids आपण देऊ शकतो. एक्सटर्नल डायमीटर किती आहे बघा याचा एक्सटर्नल डायमीटर आहे 1.8 mm. <clears throat> हा पण कुठे यूज केला जातो? हा पण बघा ट्रॉमा किंवा सर्जिकल प्रोसिजरमध्ये या IV कॅन्युलाचा यूज होतात. मुळात 14 आणि 16 गेजचे IV कॅन्युले हे खूप अत्यंत कमी प्रमाणात यूज केले जाते, कारण याचा IV <clears throat> external diameter खूप मोठा असतो, त्याच्यामुळं हा खूप कमी प्रमाणात हॉस्पिटलमध्ये वापरले जातो. हां, आता आहे 18 गेज कॅन्युला. ग्रीन कलरचा कॅन्युला असतो हा, ग्रीन कलरचा कॅन्युला असतो. याचा फ्लो रेट किती असतो? 90 ml per minute. एका मिनिटामध्ये 90 ml fluid आपण या कॅन्युलाद्वारे देऊ शकतो. याचा एक्सटर्नल डायमीटर किती असतो बघा, 1.3 mm. ओके, आणि हे ब्लड ट्रान्सफ्युजनसाठी हा कॅन्युला वापरल्या जाते. हा खूप वेळा क्वेश्चन नॉर्सेट एक्झाममध्ये आलेला आहे आणि या टॉपिकवर सर्वात महत्त्वाचा जर कुठून MCQ येऊ शकतो तर हा 18 गेज कॅन्युलावरच येऊ शकतो. तर ह्या ब्लड ट्रान्सफ्युजन करण्यासाठी बघा हा 18 गेजचा कॅन्युला वापरला जातो. <clears throat> आता समोरचा आहे बघा पिंक 20 गेज. ओके, हा colour code त्याचा 20, size किती असते? 20 गेज असते. colour code काय असतो? पिंक कलरचा कलर असतो कलर हा. flow rate किती असतो बघा हा 60 ml per minute. एका मिनिटामध्ये 60 ml IV fluids याच्याद्वारे आपण देऊ शकतो. आणि एक्सटर्नल डायमीटर किती असतो बघा 1.1. ओके, तुम्ही जर एक लक्षात घेतलं तर बघा एक्सटर्नल डायमीटर जसं जसं आपण 14, 16, 18, 20 जातो तसं हा कमी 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 होत आहे. ओके, इंडिकेशन कुठं वापरला जातो? जेव्हा आपल्या बघा ॲडल्टमध्ये normally IV transfusion करण्यासाठी, IV medication देण्यासाठी किंवा IV fluids देण्यासाठी नॉर्मली ॲडल्टमध्ये हा कॅन्युला यूज केला जातो. ओके, आता 22 गेज. ओके, तर याचा बघा हा size असते 22 गेज. याचा colour code असतो ब्ल्यू. हा इथे तुम्ही बघू शकता ब्ल्यू कलरचा आहे. याचा flow rate किती आहे बघा 36 ml per minute. एका मिनिटामध्ये 36 ml IV fluid आपण याद्वारे देऊ शकतो. याचा डायमीटर असतं बघा 0.9 ml, 0.9 mm. Okay, आणि इंडिकेशन काय आहे त्याचा? हा पण काही आपल्याला IV fluids देण्यासाठी, स्पेशली ॲडल्टमध्ये हा IV medication किंवा IV fluids देण्यासाठी या कॅन्युलाचा वापर होतो. तर समोरचा आहे बघा 24 गेज कॅन्युला. ओके, याचा कलर असतो येलो कलर. हे बघा येलो कलरचा आहे, इथे बघू शकता आपण. याचा flow rate आहे 20 ml per minute. Okay, external diameter आहे 0.7 mm. ओके, हा पेडियाट्रिक्समध्ये IV cannula use केला जातो. ओके, हा पेडियाट्रिक्समध्ये IV cannula use केला जातो. अत्यंत महत्त्वाचा क्वेश्चन आहे, याच्यावर येऊ शकतो की पेडियाट्रिक्समध्ये कोणता IV गेजचा कॅन्युला यूज केला जातो, तर 24 गेजचा IV cannula use केला जातो. ओके, आता समोरचा आहे बघा 26 गेज, size आहे 26 गेजची. याचा कलर आहे वॉयलेट, इथे आपण बघू शकता वॉयलेट कलरचा कॅन्युला आहे. ओके, आणि flow rate आहे याचा 13 ml per minute, 13 ml per minute. एका मिनिटामध्ये 13 mlच या कॅन्युलाद्वारे आपण IV fluid देऊ शकतो. एक्सटर्नल डायमीटर आहे बघा 0.6 mm. ओके, आणि हे निओनेट्समध्ये हा कॅन्युला वापरला जातो. आता निओनेट्स म्हणजे काय? जेव्हा बाळ जन्मतं तेव्हा <clears throat> 28 जन्मल्यापासून बर्थपासून ते 28 दिवसापर्यंत त्याला आपण निओनेट्स म्हणतो. ओके, आणि एक मंथ, 28 दिवस म्हणजे एक मंथ, आणि एक मंथपासून एक वर्ष, एका वर्षापर्यंत आपण त्याला काय म्हणतो? आपण त्याला म्हणतो इन्फंट. ओके, तर हे समजून घ्या निओनेट्स आणि <coughs> इन्फंटमधला फरक. जेव्हा एक महिन्यापर्यंत बाळ असतं तोपर्यंत आपण हा इंडिकेशन म्हणजे IV cannula वापरू शकतो. ओके, तर आपण बघू शकता बघा, आपण पहिला बघितला होता orange, grey, green, pink, blue, yellow आणि वॉयलेट हे IV cannula असतात. जर तुम्ही हा कलर कोड सोडला तर बाकी सर्व सारखंच असतं, त्याच्यासाठीच हा कलर कोड दिलेला असतो बघा, की इझिली आपल्याला आयडेंटिफाय करता आला पाहिजे. ओके, तर याची size किती असते? 14 गेज असते size याची. तर याची size असते 14 गेज, याच्यासाठी 16 गेज, याची असते 18 गेज, याची असते 20 गेज, 22 गेज, 24 गेज आणि 26 गेज. ओके, तर तुम्ही बघू शकता याची size कोणकोणत्या प्रकारे वाढत झाली, 14, 16, 14, 16, 18, 20, 22, 24 आणि दोन दोनने दोन दोनच्या फरकाने वाढत राहतो. ओके, तर आता हे कॅन्युला लक्षात कसे ठेवायचे, सगळ्या ट्रिक्स काय याचे लगेच. तर बघा, पहिले 3 कॅन्युला लक्षात घ्या, OGG किंवा ऑरेंज ग्रे ग्रीन, हा याचा ग्रुप करा ऑरेंज ग्रे ग्रीनचा आणि PBY. Okay, लक्षात ठेवण्यासाठी हा सर्वात बेस्ट उपाय आहे. ऑरेंज ग्रे ग्रीन एक सेट बनवा या तीनचा आणि नंतर PB PB PBY. Okay, pink blue yellow, orange grey green, pink blue yellow. तर असं तुम्ही काढलं समजा orange grey green, okay, pink blue yellow. Okay, तर तुम्हाला माहिती आहे size तर वाढतच जाणार. याची किती आहे? 14 गेज आहे, याची 16 गेज आहे, 18 गेज, 20, 22, 24 आणि 26. ओके, colour code, हा colour code. आता फ्लो रेट बघा, तुम्ही जर बघितलं तर बघा याचा फ्लो रेट किती असतो? ऑरेंजचा 240 ml असतो. त्याच्यानंतर ग्रे कलरचा किती असतो? 16 गेजचा 180 असतो. हा इथून बघा लक्षात ठेवा. आता 180 आणि 16 गेज आणि 18 गेजमध्ये बघा डायरेक्ट अर्धा होतो, तर याच्या अर्धे किती होतात? 180चे 90 ml. Okay, परत याच्यातून 18 गेज आणि 20 गेजमधला फरक बघा, एक लक्षात रिमेंबर करण्यासाठी एक ट्रिकनुसार की बघा पहिला आहे 240 ml flow rate याचा, दुसऱ्याचा आहे 180 ml, त्याच्या अर्धी होऊन जाते याची 90 ml. Okay, परत त्याच्यातून 30 कमी होऊन जातात बघा, एक सिक्वेन्ससारखं येते बघा, 90 मग 60 येते, इथे 36, समजा कन्सिडर करा 30 लक्षात ठेवण्यासाठी. ओके, तर 60 होते, 30 होते, परत 24 गेजचं काय 20 आणि इथं पण समजा 10, फक्त तात्पुरतं लक्षात ठेवण्यासाठी या सिक्वेन्सनं तुम्ही ह्या गोष्टी लक्षात ठेवू शकता की फ्लो रेट कोणकोणता आहे आणि त्याचा colour code काय काय आहे. ओके ओके, तर यावर आपण एक क्वेश्चन बघूया.
The size of IV cannula, the size of IV cannula used for neonates, okay, neonates is कोणता आहे? तर याच्यामध्ये ऑप्शन काय आहेत? 28 gauge, 24 gauge, 22 gauge आणि 20 गेज. ओके, तर आपल्याला माहिती आहे निमोनिक आहे orange, grey, green, pink, blue, yellow. Okay, आणि वॉयलेट. तर तुम्ही बघू शकता बघा, आता ऑप्शन बघूत आपण कोणकोणते आहेत. बघा 28 गेजचा कॅन्युला तसा मुळात नाहीच, कोणता अवेलेबलच नसतो. आता आहे 24 गेज, 22 गेज आणि 20 गेज. तर हे 20 आणि 22 गेज बघा ॲडल्टमध्ये किंवा एल्डर पेडियाट्रिक्समध्ये, जे पेडियाट्रिक्स 15 वर्षाचा मुलगा आहे, पेडियाट्रिक्स कोणाला म्हणायचं बघा, 18 वर्षापर्यंत आपण पेडियाट्रिक कन्सिडर करतो चाइल्डला. ओके, चाइल्ड कधीपर्यंत म्हणू शकतो? 18 वर्षापर्यंत आपण त्याला पेडियाट्रिक्स किंवा चाइल्ड कन्सिडर करतो. ओके, तर त्याच्यामध्ये 22 गेज किंवा 20 गेज ॲडल्ट किंवा एल्डर पेडियाट्रिक्स म्हणजे की 15 वर्षाचा एखादा आहे पेशंट किंवा 16 वर्षाचा आहे, त्याच्यामध्ये हे यूज केला जातो. तर 20 गेज हे चाइल्डमध्ये यूज केलं जातं. ओके, चाइल्डमध्ये. पण क्वेश्चन काय इथे विचारलेलं आहे बघा, the size of IV cannula used for neonates. तसं निओनेट्समध्ये 26 गेजचा कॅन्युला वापरले जाते, पण इथं ऑप्शनमध्ये आहे का 26? नाही. तर मोस्ट करेक्ट कोणता ॲन्सर असेल यापैकी? तर याच्यापैकी मोस्ट करेक्ट ॲन्सर असेल 24 गेज. ओके, हे बघा क्वेश्चन जेव्हा एक्झाममध्ये असे येतात त्यावेळेस तुम्हाला ॲन्सर हे बघा तुमच्या इथं काय काय ऑप्शन दिलेले आहेत त्यानुसार तुम्हाला मोस्ट करेक्ट ॲन्सर द्यायचं असते. तिथं तुम्ही म्हणू शकत नाही की 26 नाहीच तर हा क्वेश्चन चुकीचा आहे, तसं नाही. इथं काय दिलेलं आहे इथं यानुसार तुम्हाला क्वेश्चन सॉल्व करावं लागणार आहे. तर दुसरा बघा, हे बघू दा, what is the colour of peripheral venous cannula, म्हणजेच IV cannula of 16 gauge. 16 गेजचा colour विचारलेला आहे सोप्या भाषेत. ओके, तर आपल्याकडे निमोनिक्स आहे orange, grey, green, pink, blue, yellow आणि व्हायलेट. अच्छा, ऑरेंज आहे, ग्रीन आहे, ऑरेंज सॉरी ऑरेंज ग्रे आहे, ग्रीन आहे, पिंक, ब्ल्यू, येल्लो आणि वॉयलेट. तर आपण डायरेक्ट बघू शकतो आपण 14, 16, 18, 20, 22, 24 आणि 26. तर काय विचारलेलं आहे? 16 गेजचा. तर 16 गेजचं काय आहे बघा, ग्रे कलर आहे बघा. तर ऑप्शन याच्यामध्ये बरोबर कोणता आहे? पिंक नाही का? नाही. पिंक कशाचा आहे? पिंक नाहीच आहे. येल्लो कोणाचा आहे? 24 गेजचा आहे. ग्रीन कोणत्याचा आहे? 18 गेजचा आहे. तर मोस्ट करेक्ट आन्सर कोणता आहे? Grey colour. Okay, <clears throat> आता बघा, 18 gauge intravenous cannula used for, तुम्हाला मी सांगितलेलं होतं या. चला ऑप्शन तरी पण ऑप्शन बघू. ओके, 18 गेजचा कॅन्युला कुठे वापरला जातो? ओके, तर पहिलं ऑप्शन आहे blood transfusion, medication, SC injection. SCचा meaning होते सबक्युटॅनस. सबक्युटॅनस इंजेक्शनसाठी करतो का आपण? नाही. तर आपण IV cannula intravenous वेनसमध्ये देण्यासाठी वापरतो, त्याच्यामुळे इथं ऑप्शन बिलकुल नाही. न्यूबॉर्नमध्ये, न्यूबॉर्न बेबीमध्ये, ओके, न्यूबॉर्न बेबी means neonate, ते न्यूनेट्समध्ये 18 गेज यूज करतो का? नाही. न्यूनेट्समध्ये आपण 26 गेजचा कॅन्युला यूज करतो. ओके, तर बघा दोन्ही ऑप्शन तुम्ही म्हणू शकता की बरोबर आहेत. बघा, मेडिकेशन देण्यासाठी पण होतो आणि ब्लड ट्रान्सफ्युजन देण्यासाठी पण होतो. ओके, पण मोस्ट करेक्ट 18, स्पेसिफिकली 18 गेजचाच कॅन्युला हा ब्लड ट्रान्सफ्युजन करण्यासाठी होतो. ओके, बाकी 20 गेजनं पण देऊ शकतो आपण मेडिकेशन, 22 गेजनं पण देऊ शकतो. ओके, पण स्पेसिफिकली 18 गेजचाच कॅन्युला हा ब्लड ट्रान्सफ्युजन करण्यासाठी होतो. ओके, त्याच्यामुळे या दोन्हीपैकी कन्फ्युजन होऊ नका. आता समोरचा क्वेश्चन आहे, which gauge cannula is commonly used for blood transfusion? Okay, तर ब्लड ट्रान्सफ्युजनसाठी कोणता कॅन्युला वापरला जाते? ओके, तर पहिला ऑप्शन आहे 16 गेज ग्रे कलर आहे का ब्लड ट्रान्सफ्युजनसाठी? नाही. 18 gauge green colour, 22 gauge blue colour आणि 23 gauge orange colour. Okay, तर यामध्ये बघा मोस्ट काय ॲक्युरेट आन्सर आहे 18 गेज ग्रीन कलरचा IV cannula. Okay, next question, what is the size of IV cannula shown in the image? Okay, तर हे कोणते आहे बघा, या कलर कोडून तुम्हाला <clears throat> कोणता कॅन्युला आहे ओळखायचा आहे. ओके, तर बघा 18 गेजचा आहे का, 20 गेजचा आहे का, 22 गेजचा आहे का आणि 24 गेजचा आहे का? ओके, तर आपल्याकडे एक आपली ट्रिक्स माहीतच आहे, orange, grey, green, pink, blue, yellow आणि वॉयलेट. इथे ग्रीनचा दिला आहे बघा 18, 20, 22, 24. ओके, बाकीचे तर नाही, त्याच्यामुळे आपण सोडून देऊ. तर हा ग्रीन कलरचा आहे का? नाही. पिंक आहे का, का ब्ल्यू आहे का येल्लो आहे? येल्लो आहे का? नाही. ब्ल्यू कलरचा आहे का? नाही. तर ऑप्शन काय आहे ते पिंक कलरचा आहे. ओके, जेव्हा तुम्हाला हे ट्रिक्स पूर्ण पाठ होऊन जाईल त्यावेळेस तुम्हाला असं हे करण्याची पण गरज नाही, तुम्ही बघल्या बघल्या हे ॲन्सर देऊ शकता. ओके, तर हा होता बघा आपला टॉपिक. जर तुम्हाला महत्त्वाचा वाटत असेल तर प्लीज लाईक करा, तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या जर काही क्वेरीज असतील तर प्लीज कमेंटमध्ये त्या कळवा. धन्यवाद.